Hi Rupa.
खूप दिवस झालं पुरणपोळी बनलीच नव्हती घरात आणि लास्ट टाईम जेव्हा मी बनवली होती तेव्हा व्लॉगमधून शेअर केलं होतं. आणि होळीच्या सणाला, होळीला नैवेद्याला पुरणपोळी ही पाहिजेच, म्हणून पुरणपोळीसाठी डाळ भिजत ठेवली आहे. तीच पाहिली की कितपत भिजली आहे. आणि हे बघा, मोड आणण्यासाठी जी काही मी ही कडधान्य मटकी आणि मूग या स्प्राऊट मेकरला ठेवून दिले होते ना, तर इतके सारे मोड आता आलेले आहेत. किती तास झाले तर 24 तासानंतर हे इतके मोड आले आहेत. पण मला ना अजून थोडे मोड हवे असतात, म्हणून मग मी हे असंच हे स्प्राऊट मेकरचं भांडं अजून 12 तास किंवा 24 तास ठेवून देते. खराब होतं का तर नाही, बुरशी वगैरे किंवा चिकटपणा अजिबात येत नाही. फक्त 12-12 तासाने ते ओपन करते आणि पाहते. आणि वांग्याची सुकी भाजी गावाला लग्नात मिळायची ना पूर्वी, तशा पद्धतीची मी आज बनवली होती. खूप टेस्टी झाली होती. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. दुपारचे 2:45 होत आहेत. चला पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि हो, ही ट्रिक कामाला आली बरं का. लास्ट टाईम जेव्हा मी व्लॉगमध्ये म्हटलं होतं की नेहमी या कुकरच्या शिट्टीमधून खूप सारं पाणी बाहेर येतं आणि हॉब खराब होतो, ओटा खराब होतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी मला खूप सारे उपाय सांगितले होते, तर जे जे आठवतील ना आज ते ते सगळे मी करून बघितले. एकतर गॅस खूप बारीक ठेवला आणि कुकरच्या शिट्टीमध्ये तेल घालून घेतलं, तुम्ही पाहिलं. तर आज बिलकुल माझा कुकर खराब झाला नाही किंवा हॉब खराब झालं नाही, काहीच उतू गेलं नाही. खूप छान वाटलं आणि thank you so much मैत्रिणींनो. बघा आहे की नाही यूट्यूबचा खूप सारा फायदा. डाळ पण अगदी मऊ मस्त शिजली आहे. पुरणपोळ्यांचा स्वयंपाक ना खरं सांगते मी खूप उशिरा शिकली आहे. हट्ट करून भाकरी तर शिकले होते मी आईकडून लहान असताना, पण पुरणपोळ्यांचा स्वयंपाक मी कधीच केला नव्हता. ज्या मुली पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी सगळा स्वतःच्या स्वतः एकटी करायच्या, की अगदी लवकर उठायचं, डाळ घालायची आणि पुरणपोळी, भजी, कुरडई तळणं, भात, कटाची आमटी किंवा एखादी सुकी भाजी, हा सारा स्वयंपाक ज्या मुली करायच्या ना एकट्या, हां इंडिपेंडेंटली, त्यांचं फार कौतुक वाटायचं मला. पण मी नव्हता कधी केला. 12th नंतर मी एका ठिकाणी ग्रॅज्युएशन होईस तोपर्यंत हॉस्टेलला होते. त्यानंतर पुन्हा PG करण्यासाठी, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी कोल्हापूरला हॉस्टेलला होते. त्यामुळं जेव्हा केव्हा मी गावी यायची आईकडे फेस्टिवलला वगैरेच यायचो ना आपण हॉस्टेल गर्ल्स, ज्यांनी बाहेर राहून शिक्षण घेतले त्या अगदी रिलेट करू शकत असतील. तर अशा वेळेला सणासुदीला आई म्हणायची, जाऊ दे तू थोड्या दिवसांसाठी येते तर नको हे स्वयंपाक वगैरे काही करत बसू, तर असं व्हायचं. आणि त्यामुळे माझ्यावरती एकटीवरती कधीच पुरणपोळी बनवण्याचा म्हणजे हा स्वयंपाक पूर्णपणे बनवण्याचा लोड आला नव्हता. जे काही मी केलं ते लग्नानंतरच. आणि जेव्हा सासरी असते तेव्हासुद्धा सासूच्या हाताखाली म्हणजे सासूबाईंच्या हाताखाली जस्ट थोडीशी मदत करायची एवढंच. इंडिपेंडेंटली मी माझ्या सासरी राहूनसुद्धा हा स्वयंपाक कधीच केलेला नाही. आणि जुन्या घरी राहायचो ना तेव्हा पण, म्हणजे जेव्हा प्रितीश लहान होता अगदी, तेव्हा पण मी ना लोड घेत नव्हते पुरणपोळीचा. जेव्हा सासूबाई माझ्याकडे असायच्या ना तर त्या मात्र आवर्जून पुरणपोळीचा स्वयंपाक करायच्या, कारण आहोंना पुरणपोळी खूप आवडते. आणि अजून एक सांगू का गंमत तुम्हाला, की मी पुरणपोळी न शिकण्याचं किंवा या स्वयंपाकाचा लोड न घेण्याचं कारण, जुन्या घरी माझी ना एक मैत्रीण राहते, तर ती ना प्रत्येक सणाला आवर्जून आम्हाला पुरणपोळी खायला बोलवायची. तर त्या बोलवतात आणि आहोंना त्यांच्या हातची पुरणपोळी खूप आवडते. मी मागे बघा गणपती गौरीमध्ये गौरीचा एक व्लॉग शेअर केला होता, तर त्या नेहमी आहोंना पुरणपोळी बनवली की घरी पाठवायच्या किंवा जेवायला बोलवायच्या. आणि मग मी त्यांच्यावर डिपेंड असायची की चला नाही आपल्याला ना सुनीताताई पुरणपोळी खायला बोलवतात, म्हणून मग मी करायचीच नाही. हां, अगदी खरं खरं मी हे तुमच्यासोबत शेअर केलं आहे. पण नंतर नंतर वाटायला लागलं, अरे यार आता आपलं एवढं वय झालं, आपल्याला आली पाहिजे पुरणपोळी. आणि मग मी या स्वयंपाकाला सुरुवात केली. पण आज बघा हां कशी जमली आहे पुरणपोळी, आणि नक्की सांगा मला. स्वयंपाक करता करता मध्येच ब्रेक घेतलाय. आठवण आली मला की यार डीमार्टमधून आपण अमूलचं मस्त चॉकलेटवाला आईस्क्रीम आणलं आहे, तर खाऊया. मी आणि प्रितीश दोघं मिळून आता हे आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत. मी काय करते, डीमार्टमधून अगदी शोधून शोधून अमूलचं आईस्क्रीम घेऊन येते. कधी कधी त्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल असतो, कधी नसतो, पण अमूलचंच आईस्क्रीम जास्त टेस्टी लागतं असं मला वाटतं. आईस्क्रीम खाऊन स्वतःला थंड करून झाल्यानंतर आता लगेच पुढच्या कामाला सुरुवात केली. भज्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करते. कोणी कोणी करतं, छान होतात ना याने भजी. आणि हे बघा, यानंतर माझ्या हॉबची, माझ्या किचन ओट्याची इतक्याच स्वयंपाकामध्ये ही अशी अवस्था झालेली आहे. कणिक तर मी सकाळीच मळून ठेवलेली होती, पुरण वाटून झालेलं आहे, आमटीला फोडणी देऊन झाली आहे, भातसुद्धा शिजवून झालेला आहे. आता फक्त पुरणपोळी लाटायची बाकी आहे. भजी तर मी काय करणार माहिती आहे, खालून जेव्हा होळीची पूजा करून वरती येणार ना तेव्हाच अगदी जेवायला बसल्यानंतरच गरम गरम तळायचे. तर यानंतर मस्त असा ना ओठा छान अगदी चकाचक करून घेते मी आणि मगच पुरणपोळ्या लाटायला घ्यायच्या. ही अशी माझी नेहमीची सवय आहे. मला ना ओटा खराब झाला ना की त्यावरती स्वयंपाक करावासा नाही वाटत. ठीक आहे, आता पुन्हा आणि खराबच होणार आहे, पण तरीसुद्धा हा मध्ये ब्रेक घेणं खूप माझ्यासाठी गरजेचं असतं. एक मानसिक समाधान मिळतं मला, मन प्रसन्न होतं ओटा क्लीन बघून, आणि स्वयंपाक इथून पुढचा अगदी छान असा होतो.
तुम्ही कशी पुरणपोळी लाटणं प्रेफर करता? डायरेक्ट पोळपाटावरती लाटता की माझ्या पद्धतीनं, म्हणजे आमच्या पद्धतीनं, जसं काही हा मी कॉटनचा कपडा बांधतीय या पोळपाटाला, तुम्ही असंच बांधून लाटता? मला जाणून घ्यायची फार इच्छा आहे. नक्की मला कॉमेंट करून सांगा की तुमच्याकडेही असंच या कपड्यावरतीच पुरणपोळी लाटतात ना? पुरणपोळी नाजूक असते मला असं वाटतं आणि म्हणूनच पोळपाटाला ती डायरेक्ट चिटकू शकते, त्यासाठीच आपण हा कपडा बांधत असावा. तर चला, बांधून झाला आहे. आणि असे हे गावाकडून आईनं दिलेले हे कॉटनचे कपडे, काय यांचा उपयोग होतोय. जेव्हा पनीर बनवते तेव्हासुद्धा ते पनीर स्ट्रेन करण्यासाठी हा कपडा यूज करते आणि आज पुरणपोळीसाठी सुद्धा हा कपडा यूज होतोय. अशा ना बऱ्याच कामांसाठी, जसं की आवळ्याचा ज्यूस बनवते ना मी, तेव्हासुद्धा हा कपडा वापरते आणि त्याच्यासाठी मी एक सेपरेट कपडा करून ठेवला आहे. तर बघा, सकाळी सकाळी जेव्हा स्वयंपाक केला मी तेव्हाच मी ही कणिक मळून ठेवली होती. छान मस्त भिजली होती ती, त्यामुळंच त्याला जास्त असं ना वेगळं काही कष्ट एफर्ट्स घ्यावे नाही लागले ती पूर्णपणे पुरणपोळीसाठी तयार करण्यासाठी. छान तयार झाली होती. अजूनही मला ना पुरणपोळीचा हा गोळा बनवायचा आणि लाटायची आणि भाजायची असं एकसाथ सारं नाही जमत, म्हणूनच मी बघू शकता तुम्ही असे छानपैकी पहिल्यांदा ना गोळे करून ठेवले. नाहीतर काय होतं मग हाताखाली कोणीतरी ना सेपरेट गोळा बनवून देण्यासाठी लागतं. आता कोण करणार ना मदत मला, मी एकटीच आहे. तर म्हणूनच मग मी ना पूर्णपणे हे सगळे गोळे असे बनवून घेतले सगळे आणि अगदी छान परफेक्ट मॅच झाली कणिक आणि पुरण. अजिबात पुरण उरलं नाही आज, आणि उरलं तरी काय हरकत नसते. मस्त प्रितीश माझा खातो, त्याला आवडतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं पेढ्यासारखं लागतं, अगदी टेस्टी, मलाही आवडतं. तर पण आज अगदी पुरेपूर झालं होतं. मला ना खरं सांगते, पूर्वी ना पुरणपोळी इतकी आवडत नव्हती. जेव्हा मी कॉलेजला वगैरे होते, फक्त भात आमटी कुरडई खायची, पुरणपोळीकडे पाहायचंसुद्धा नाही. पण आहो ना इतकी मनापासून पुरणपोळी आवडते ना, ते बघून मग मी पण खायला शिकले आणि आता मलाही आवडायला लागली. दुधासोबत चुरून मी पुरणपोळी प्रेफर करते खाणं आणि प्रितिशला माझ्या कटाच्या आमटीसोबत पुरणपोळी खायला आवडते. मला नाही तसं आवडत, मला दुधासोबतच पुरणपोळी छान लागते. पुरणपोळी कशी बनतीये म्हणजे ती कितपत फुगतीये हे ना गोळा करण्यावरती डिपेंड असतं. हे कळायलासुद्धा मला खूप दिवस गेले होते आणि आता मला परफेक्ट गोळे जमायला लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता की किती माझी पुरणपोळी टम्म अशी छान फुगलेली होती. तरीसुद्धा मला असं वाटतंय अजून मी कुठे इम्प्रूव्ह करायला हवं माहिती आहे, तर जो काही पुरणपोळीचा लेअर आहे, कणिक आहे, ती अजून छान बनवायला हवी, म्हणजे जेणेकरून पुरणपोळीचा लेअर अजून नाजूक बनेल असं मला वाटतं. तुम्हाला कशी वाटली माझी पुरणपोळी नक्की कॉमेंट करून सांगा हं. तर सगळा स्वयंपाक झाला आणि पुन्हा एकदा माझा ओटा छान क्लीन करून झाला आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल यार ही दिवसभरातून किती वेळा ओटा क्लीन करते, तर मी खरं सांगते असा केव्हा स्वयंपाक असतो ना, किंवा मी मागे 1 तारखेला शेअर केलं होतं की चिकनचा स्वयंपाक मी सारा बनवला होता, तेव्हासुद्धा मी दिवसभरातून अगदी 3-3 4-4 वेळेला ओटा क्लीन करत असते. यानंतर मी आता स्वतःला मस्त फ्रेश करून घेणार आहे. थकले होते मी हा सारा स्वयंपाक करून, म्हणूनच आता आईस क्यूब काढते.
आईस क्यूबच्या पाण्यामध्ये असा चेहरा डीप केला की किती फ्रेश व्हायला होतं ना. आणि जो काही आपण मेकअप करतो अगदी साधासासुद्धा तर छान बसतो तो स्किनवरती. पण तुम्हाला माहिती आहे डर्मॅटॉलॉजिस्ट काय सांगतात, काही नाही होत म्हणे, हे जे काही जे तुम्ही करता आईस क्यूबमध्ये चेहरा डीप करणं वगैरे हे सगळं मिथ आहे म्हणे, अगदी त्यांच्या मते हां. पण तरीसुद्धा फ्रेश वाटतं म्हणून करायला काय हरकत आहे. मी हे अधूनमधून असं करत असते. जेव्हा केव्हा आपण असं खूप स्वयंपाक वगैरे करून किंवा इतर काही काम करून टायर्ड झालेलं असतो तेव्हा तर हे अगदी छान काम करतं, बरं वाटतं आपल्याला. आणि चला यानंतर आता साडी कोणती नेसायची. आणि बघू शकता मी मागे जे काही चेंज केलं ना साड्यांचं सारं, ते मला किती कामाला येते. पटकन जी हवी ती साडी मी आज काढली आणि या बॉक्समध्ये मी सारे पेटीकोट म्हणजेच परकर ठेवून दिलेत आणि अगदी वरतीच मला आजच्या साडीसाठी परफेक्ट मॅच असा पेटीकोट मिळालेला आहे. स्वयंपाक झाला, स्वतःचं छान असं आवरून झालं. आता दिवाबत्ती करून घेते कारण वेळ झाली आहे आणि आहो आलेले आहेत, रेडी आहेत, आता खाली जायचं आहे.
8ला 10 मिनिटं बाकी आहेत. 7:30ला खाली होळीचं दहन होणार आहे असा मेसेज आहे कल्चरल कमिटीचा आणि आम्ही अजून वरतीच आहोत. चला हो, सगळं झालंय, फक्त भजी तळायची बाकी आहेत आणि तळण तर काही आज तळणारच नाहीये मी. जर का आहोंना पापड हवा असेल तर तळून देण्यात येईल, अदरवाईज ओनली भजी तळायचे आणि मस्त गरमागरम जेवण करायचं. तर पटकन आता खालून येऊया, बघूया की आमच्या सोसायटीची कशी असते होळी.
गावाकडे होळीमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे म्हणजे प्राण्यांच्या प्रतिकृती, जसं की विंचू आणि अजून असं बरंच काही असतं, तर मला काही आठवत नाही, पण तसं ना कणकीचं बनवलं जातं हे माहिती होतं मला, पण मला ते बनवताही येत नाही आणि एक्झॅक्टली काय काय बनवायचं मग आईला फोन करावा लागेल, म्हणून मग मी ते स्किप केलं. म्हटलं जाऊ दे, आपण नको काही करायला, आपण सरळ आपलं होळीमध्ये एक नारळ वाहू आणि बाकी जो काही स्वयंपाक केला आहे त्यामधलं फक्त छोटे छोटे 2 नैवेद्य, त्याच्यावरती थोडासा भात आणि तूप एवढंच मी घेणार आहे. तेच आरतीचं म्हणजे जे काही ताट आहे आजचं ते तयार करते मी इथे. आणि बघू शकता की किती सुंदर दिसते ना माझं हे ताट, एवढंच घेतलं आहे मी. कुरडई भजी वगैरे असं काही नैवेद्यामध्ये मी नाही घेत.
हाय रुपा, म्हण ना हाय शुभा. आता किती छान बोललेली. हाय शुभा, बोल ना. Happy Holi.
सोसायटीमध्ये खाली अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप सारी गर्दी असते, खूप सारे लोकं असतात आणि अशी छान होळी केलेली असते. म्हणून मग पर्सनली असं मी गॅलरीत वगैरे एकटी स्वतःच्या घरासाठी सेपरेट अशी होळी नाही करत. आता ही आहेच ना, आपण इथे जातो, नैवेद्य दाखवतो, नमस्कार करू शकतो, सगळं काही आहे, तर कशाला सेपरेट करायची, म्हणून मग आम्ही नाही करत बसत. काही जणं करतात, ठीक आहे.
होळी पेटल्यानंतर अशी ही प्रदक्षिणा घालायची असते पाणी वाहून, तर तेच सुरू आहे आमचं आणि मजा येते हे सारं करायला. मी आज आवर्जून प्रितिशलाही घेऊन आली, त्याला ना काही इंटरेस्टच नसतो, जबरदस्ती घेऊन यावं लागतं. तर आला आहे पण मित्रांमध्ये कुठे गायब झाला, आम्ही इतकी शोधाशोध केली त्याची, पण गायब होता, कुठे होता काय माहिती. तर ठीक आहे, असू द्या, ॲटलिस्ट नमस्कार करायला तो खाली आला, इतकंच पुरेसं आहे.
इकडे इकडं हो मॅडम, इकडे बघा तुम्ही.
तर इथे थोडी मस्ती करून झाली मैत्रिणींच्या सोबत आणि तेच उद्याचं डिस्कशन सुरू होतं की उद्या खाली खेळायला येणार आहेस की नाहीस. अगदी धमकी देत होत्या त्या की नाही यायचंच तू, बघ तू नाही आलीस तर. लास्ट इयर हे असंच झालं होतं, माझे पिरियड्स होते म्हणून मी खाली गेलेच नव्हते. तर ह्या ना अगदी वरती आल्या होत्या घरात की नाही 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 तू यायलाच हवं चल, म्हणून मग मी म्हटलं त्यांना ठीक आहे येते उद्या. फोटो काढण्यासाठी ही सारी धडपड बरं का, इतकं गरम होत होतं, त्या ज्वाला इतक्या अंगाला चटके देत होत्या, तरीसुद्धा सगळ्या जणांची फोटोसाठी धडपड सुरू होती बरं का. मग आम्ही तरी कशाला पाठी राहू ना.
आता हा काय करायचा, थंड करायचा आणि फोडून खायचा का?
हा, आतलं खोबरं भाजलेलं असतं,
शिजलेलं असेल. पूर्णच करपाय का?
हम्म.
हे आहे का नाही थोडं? मी म्हणत होते तरी तुम्हाला बघून घ्या.
हाय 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 हाय.
गरम गरम भजी बाकी होते फक्त तळायचे आणि 9 वाजतायत. एवढ्या लवकर स्वयंपाकाला घालून जेवायला शेवटी उशीरच होणार आहे, पण मजा आली खाली. बघा होळी पण खेळून झाली आज. आणि मी मैत्रिणींना म्हणतीये, ही प्रियाला कल्पनाला, की मी उद्या नाही येणार खाली खेळायला, कारण जे काही माझ्या पिंपल्सची ट्रीटमेंट चालू आहे एवढं सगळं मी त्याच्यावरती करते आणि पुन्हा मग केमिकलचा कलर वगैरे जाऊन पुन्हा इन्फेक्शन होऊ शकतात. पण ऐकायला तयार नाही आहेत, तर जावंच लागणार आहे उद्या. आणि खूप मजा असते, धम्माल असते अगदी. आम्ही ना इथे राहायला आलो नव्हतो, अगदी पजेशन आम्हाला मिळणार होतं बहुतेक. त्या वर्षी पण मी होळीला खास होळीसाठी इकडे आले होते, म्हणजे धुलीवंदनला कलर खेळायला आले होते. आणि हो बरोबर आहे, लगेचच 1-2 महिन्यात पजेशन मिळालं आम्हाला.
कुरडई किंवा पापड तळायचे राहूनच गेले. एकतर कुरडई संपली आहे, ती नाही आहेच, त्यामुळे तिचा काही प्रश्न नाही, पण पापड तळू शकले असते, पण अहो बोलले ठीक आहे नको राहू दे. काही जणांच्याकडे भाज्या असतात पुरणपोळीसोबत, म्हणजेच वांग्याची भाजी किंवा बटाट्याची भाजी असते, पण आमच्याकडे पुरणपोळीसोबत भाजी वगैरे सुखी कोणीही खात नाही. मस्त घरचं हे असं साजूक तूप आमटीमध्ये, दुधामध्ये आणि पुरणपोळी भाजताना सुद्धा खूप सारं मी तूप लावले. चला अशा पद्धतीचं हे आजचं आमचं पुरणपोळीचं ताट रेडी होतं. कसं वाटलं किंवा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.